आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुंबई शहरात 34 ह्युमन बॉम्ब आणि 400 किलो RDXच्या धमकीचा संदेश मिळाला आहे. मुंबई शहरात 34 ह्युमन बॉम्ब आणि 400 किलो RDXचा धमकीचा संदेश मिळाला आहे. गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर आता संपूर्ण मुंबई शहरात हाय अलर्ट देखील जारी केला आहे. मुंबई पोलिसांच्या ट्रॅफिक नियंत्रण कक्षाला 5 सप्टेंबर रोजी एका व्हॉट्सअप संदेशाद्वारे गंभीर दहशतवादी धमकी प्राप्त झाली आहे आणि याच संदेशात लष्कर ए जिहादी या संघटनेचा दावा देखील केला गेला आहे. मुंबईत 34 वाहनांमध्ये बॉम्ब आणि 400 किलो RDX लपवण्यात आले असून हे स्फोट आता संपूर्ण शहरात हादरतील. मुंबईत 34 बॉम्ब आणि 400 किलो RDXच्या धमकीचा संदेश मिळाला आहे. गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर आता संपूर्ण मुंबई शहरात हाय अलर्ट देखील जारी केला आहे. मुंबईतील गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीसाठी मोठ्याच प्रमाणावर गर्दी अपेक्षित असल्याने आता पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था देखील अधिक कडक केली आहे आणि नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ पोलिसांना माहिती देण्याचे आवाहन देखील केले आहे.